साईमय सकाळ मित्रांनो, दिवस पाचवा आज सुरू झाला आमचा. पालखी निघाली आता, 6 वाजता निघाली आज पालखी. आता आजचा पाचवा दिवसाचा प्रवास पालखीचा सुरू झाला आहे आणि आम्ही पण आता उठलो आहे. आता तयारी करू, भांडे घासू आमचे रात्रीचे, त्यानंतर आम्ही पण आमच्या प्रवासाला सुरुवात करू. भेटूया पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. निघाली बघा आता आमची पालखी.
बाजू, इथे काहीतरी काम करता बाजू.
हा आमच्या पालखीचा पाट,
हे फोटो काढायचं काम करताना
पाट चाललाय आता.
काहीतरी काम करता.
पहिले पाट जातो,
अरे यार काय तू पण जितो यार. अबा आता पाय पुचल लागलो हो.
आता मागोमाग पालखी निघाली.
हा, इले इले 5 मिनिटं दिले.
6 वाजले आता आणि आता पालखी निघाली.
ब्रिजच्या बाजून, ब्रिजच्या बाजून सीएनजी पंप.
जय साईनाथ. हे बघा टोप घेऊन आले इथे. आता भांडे घासायचा कार्यक्रम चालू झालाय अशा प्रकारे आमचा. आणि आमचा गोगो दादा, गोगो दादा ओम साईराम. सुमित दा इथे आणि हे फौजी आणि गण्या मंत्री. साईमय सकाळ मित्रांनो, वाजले 8:15. काल पण 8 वाजलेले आम्हाला निघायला आणि आज पण 8 वाजून गेलेत. आज तर 15 मिनटं लेट झालो आम्हाला निघायला. भांडे वगैरे घासले, थंडी पण खूप होती आणि पाणी पण थंड एवढं होतं की हात घालणं आम्हाला पॉसिबल नाही वाटत होतं. त्यामुळे जरा थोडं ऊन येईपर्यंत थांबलो आम्ही लोक. तरी कसे कसे भांडे घासले. गोगो, सुमितदा, गण्या आणि आपला काय म्हणतात त्याला चार्ली, सगळ्यांनी मिळून घासले पटापट आम्ही लोकांनी. आता निघालो 8:15 वाजता, चाय वगैरे पिली आणि चालू आहे आता आमचा पुढचा प्रवास चालू झाला, बघू शकता. आणि आमच्यावर आता गण्या आहे. काय बोलतो गण्या? ओम साईराम. बस फक्त ओम साईरामच बोलतो, बाकी काय बोलतो अजून? चला भेटूया पुढे, दाखवतो. आज पाचवा दिवस आमचा सुरू झाला, आता भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो, ओम साईराम. आळे फाटा क्रॉस केला आम्ही लोकांनी 9 वाजता आणि आता आलोय थोडं पुढे. भूक लागली, नाश्ता करतो जरा, भेटूया नाश्ता करताना. जय साईनाथ, ओम साईराम. बघू शकता नाश्ता करायला थांबलो होतो आम्ही लोक सगळेजण.
साईराम मित्र, काय मागवते नाश्त्याला आज?
ओम साईराम. बघूया आता नाश्ता करू, भेटूया. निघालो आम्ही लोक आता नाश्ता करून. आता मी आलोय पुढे, कोणच नाही, मागेच सगळेजण. चालतोय मी, हे बघा दाखवतो तुम्हाला यांचे एडे चाळे. आणि आमच्याकडे अशी एक पंक्चर गाडी आहे, ही बघा, घेऊन चाललोय पंक्चर गाडीला पुढे अक्षय.
दीपक, चाल पटापट बाबू. बघू शकता, शिर्डी राहिले फक्त आता 88 किलोमीटर वरती. जय साईनाथ. बैलगाडी आहे, हे बघा, दोन बैल आहेत पुढे आणि हा मालक कसा ओढतोय बघा. मालक पामलाय बोलतो पूर्ण, बैल बोलतो मालक पामलाय. परत एकदा, परत दीपक, परत दीपक. <laughs> बैलगाडी सुटली, बैलगाडी सुटली.
बैल पळून गेले.
बैल पळून गेले. साईराम मित्रांनो, जय साईनाथ. आता पोचलो आम्ही लोक, 11:30 झाले. आदेश बाबाला आहे. आता तिथून पुढे अजून चालायचं आहे. आता जस्ट आदेश बाबाला पोचतोय. त्याच्यानंतर तिथून 3 किलोमीटरवरती आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे आणि त्याच्या पुढे बोटा गाव आहे. बोटा गावच्या पुढे घारगाव, घारगावला आमचा दुपारचा हॉल्ट आहे. बघू शकता, आता हे आदेश बाबाकडे आहे. चालतो त्या रस्त्यामध्ये. सगळेजण खूप थकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. वाजले 12:15. मी आणि चार्ली, काचा मला आणि गाण्या मागेच आहे. अक्षय आलाय पुढे. तर आलो आम्ही लोक नाश्त्याच्या हॉल्टला. दाखवतो तुम्हाला नाश्ता. हे बघा, जय साईनाथ.
डोमचा बघतोय का दुसऱ्या डोमचा बघतोय? दोन डोम आपल्याकडे.
हे बघा.
कुठल्या डोमचा बघतोय?
नाश्ता देतोय आमचा संदीप दादा.
दे ना, भरू दे ना.
जय साईनाथ दादा.
अरे तुलाच देतोय ना भरून.
हे पाणी. साईमय दुपार मित्रांनो. आता वाजले 1:45 आणि आम्ही लोक आहे आता बोटा पार केले आणि इथून आमचा जो दुपारचा हॉल्ट आहे तो अजून 6.5 किलोमीटर आहे. म्हणजे दीड कंटिन्यू जर चाललो तर 1.5-2 तास लागतीलच. तर असंच हळूहळू चाललो थांबत तर काय खरं नाही, मला 2 ते 4 तास पण होऊ शकतात. आणि हे बघा, इथे झेंडूची शेती आहे. झेंडू आहे ना, झेंडूची शेती आहे बघा मागे. इथे खूप शेती आहे, मस्त वाटते वातावरण पण हाय. ऊन तर खूपच आहे पण हवा पण मस्त, गार वारा सुटलाय त्याच्यामध्ये, त्यामुळे चालायला पण थोडं बरं पण वाटतं आणि ऊन पण आहे थोडं.
गार वारा सुटलाय.
दाखवतो तुम्हाला पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. वारा पण बघा केवढा सुटलाय मस्त आणि ऊन पण तसंच आहे. चालतोय बघा, हा बघा गमछा याचा उडतोय बघा कसा. आणि हा रस्ता आहे, बोटा पार केलेला आहे. मागे बघा देवेंद्र आणि तो आहे काय त्याचं नाव प्रवीण, अक्षय आणि काचामाल पुढे आहेत. भेटूया पुढे. जय साईनाथ.
महाराजा, हे गणपती महाराजा, त्याचप्रमाणे साई समर्थ साईनाथ महाराजा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथे आपलं मुक्काम असा. त्या मुक्कामाची कामाची सुरुवात आम्ही करतो आहोत. ती चांगल्यापर्यंत पार पाड. काय चुकपराध झाले तर माफ कर आणि अशीच आणि याच्याही पेक्षा चांगली सेवा करून घे. दरवर्षी अशीच कृपा आमच्यावर ठेव.
होय रे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोल बजरंग
बली की जय.
बजरंग बली.
पेटी.
महिमा साईंच्या उदीचा र महिमा उदीचा, रखरखत्या धुनीचा र महिमा धुनीचा. कुणी लावती मस्तकी भाळी, कुणी लावती मस्तकी भाळी, कुणी जवळ तिला सांभाळी साई उदीला.
डायबिटिक रेटिनोपैथी वो बीमारी है जहाँ पे रेटिना डायबिटीज़ की वजह से डैमेज होने लगता है, डायबिटीज़ का असर उस पर पड़ने लगता है. तो जो लोग डायबिटिक्स हैं उनको रेटिना चेकअप करना बहुत ही ज़रूरी है, क्योंकि वो हाई रिस्क कैटेगरी में आते हैं नज़र खोने की. जिनको बहुत लंबे समय से डायबिटीज़ है, जिनको हाई ब्लड
काय हो दिंडी निघाली मुंबई ते शिर्डी, काय हो दिंडी निघाली मुंबई ते शिर्डी.
निल्या.
निघाली मुंबई ते शिर्डी, काय हो पालखी निघाली मुंबई ते शिर्डी.
चल जटा. त्याचं झालं.
फायनली पोचलो आम्ही लोक आमच्या दुपारच्या हॉलला. वाजले आता 3:45. पालखी निघायची वेळ झाली आहे आणि आम्ही आता पोचलोय. साईराम भिजू आता. ओम साईराम. आकाशदा, ओम साईराम. जलेबी वाय असणार बघा ना. हे बघा, आमच्या बॅगा इथे ठेवल्या आहेत. आणि हा बघा जेवाय काय जेवायला भात, डाळ आणि वांग बटाट्याची भाजी.
आम्ही आंघोळीची गोळी घेतो 7 दिवस.
स्वीटला आहे जिलेबी.
तू येणार काय औषध पाणी करायला?
हे पापड माशा काका. आता बघू शकता आज आमचा पिंट्या दादा आलाय. काय बोलतो पिंट्या दादा? इकडे बघ, इकडे बघ. ई! ई! धबधबा आलाय, धबधबा काढलाय, काढलाय व्हिडिओ, व्हिडिओ सकट आलाय. काय बोलतो मग बाकी? ओम साईराम.
ओम साईराम. सब बाबा की दुआ है.
हा.
ऐसे दोस्त लोग मिले बाबा ने पालकी के लिए.
जय साईनाथ मित्रांनो. आता आम्ही निघतोय आमच्या हॉल्टवरून. पालखी गेली मगाशीच, अर्धा तास झाला जाऊन पालखी. आम्ही भांडे वगैरे घासले, आता आम्ही पण निघतोय. झालं, आता निघायची तयारी सुरू आहे. आणि काय काय पदयात्री तर आता आलेत, ते बघा जेवायला बसलेत. आणि आता हा आमचा किचन आहे, इथे संध्याकाळचा नाश्त्याचा तयारी चालू आहे. आता आम्ही निघू. ही आमची बॅगांची गाडी आहे. भेटूया, आता निघू थोड्या वेळात आम्ही लोक. भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. निघालो आता आम्ही आमच्या दुपारच्या हॉल्टवरून. भांडे वगैरे घासून झाले, तुम्हाला दाखवलंच मगाशी मी. आता आम्ही निघालो पुढे. आमचा मुक्काम आहे, बंडूबुके यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये आमचा मुक्काम आहे. झाला आज जे मोठं अंतर पार करायचं होतं ते पार झालं आहे. आता उद्या आमचा PWD रस्ता आहे. आता बघूया उद्याचा ब्लॉग कसा येईल ते तुम्हाला दाखवेलच नक्की मी. आता आम्ही निघालो, बघू शकता मागे सगळी माझी गँग आहे. जय साईनाथ. भेटूया. ओम साईराम. बघू शकता आता
साईराम, ओम साईराम.
आमचा मित्र.
बाकी सब बाद में. चलते रे पालकी के साथ, बाबा को मिलने का है अभी.
25ची गँग बघा, 25ची गँग.
सोडम साडी.
ओम साईराम. फायनली पोचलो आता आम्ही लोक आरतीच्या हॉटला. वाजले 7:45 झाले. फायनली पोचलो मी आता हॉल्टवर आरतीच्या. 7:30 झाले आता. आणि आमचा चेतनदा बघू अमितदा, ते नाचण्याचा प्रकार चालू आहे.
पावती पाण्याचा संबंध राहतच नाही.
हे साईबाबांचं मंदिर आहे इथे. इथे पालखी ठेवली आता आमची, बघू शकता ही.
आणि हे साईबाबांचं मंदिर.
काय मस्त वाजत.
निघालो, तुम्ही येता का साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जण साईन ये म्हणाला तो केली त्यान आज्ञा मला, निघालो.
पालखी घेऊन
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
संगमी पाहुनिया साईलीला. आला आला कसा गोडपाला, कडुलिंबाला आला कसा गोडपाला, झाला दंग मी या साईलीला, झाला दंग मी पाहुनिया साईलीला, पाहुनिया.
कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
साई सेवक वाले. साई सेवक वाले चालले, शिर्डीला चालले. साई नामामध्ये रंगले, चालले, शिर्डीला चालले. साई सेवक वाले चालले, शिर्डीला चालले. साई नामामध्ये रंगले, चालले, शिर्डीला चालले.
जय साईनाथ मित्रांनो, ओम साईराम. आता आम्ही निघालो मगाशी, झाला अर्धा पाऊण तास, अर्धा तास झाला आम्ही आमच्या आरतीच्या हॉल्टवरून निघालो. तर DJ वगैरे नाचले वगैरे सगळेजण, कारण आजचा लांबचा पट्टा होता तो पार झाला सुखरूप. आता परत मंडळांनी एक अनाऊन्समेंट केली की इकडनं याच्या हॉल्टच्या पुढे म्हणजे निघणार आता तुम्ही पुढे, तेव्हा पण तुम्ही जोडी जोडीनेच चाला, ग्रुपने चाला, कारण इथे पुढे बिबट्यांचा वावर आहे. आज पण थोडासा म्हणजे सांगितलं आहे की इथे पण बिबटे वगैरे येतात, तर तुम्ही कोणी एकटे चालायचं नाही, चालायचं तर जोडीने चाला आणि कुठेही थांबू नका. तसं तर आमच्या मंडळाचे सेवेदारी आहेत दोघ, अभिदादा चेतनदा मागे, ते येतातच आहे सगळे. कोण पदयात्री मागे असेल तर त्यांना चालत त्यांच्याबरोबरच येतात ते पण. बघूया आता, भेटूया. पालखी तर आता पोचेल हॉल्टवरती, आम्ही पण थोडे मागे जाऊ. चालतोय दोन दोनच्या ग्रुपने, दाखवतो तुम्हाला. जय साईनाथ, ओम साईराम. हे बघा, बघू शकता आम्ही पण सगळे दोन दोनचा ग्रुप घेऊन चालतोय. पुढे पण गण्या आणि काचामन, त्याच्या पुढे कोको आणि आहे, पुढे पण आहे पदयात्री, मागे पण आहे. आणि मी आणि आपला संतोष म्हणजे दगड्या दोघं जण चालतोच आहे. जय साईनाथ. भेटूया हॉल्टवरती पोचल्यावर. जय साईनाथ मित्रांनो, फायनली पोचलो आम्ही लोक. 9:15 झाले आता हॉल्टवरती. दाखवतो तुम्हाला हॉल्ट. ते बंडू बुक्यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये आज मुक्काम आहे आमचा. डोळासणे गाव आहे, त्या गावामध्ये. आणि इथे पण बिबट्यांचा वावर असल्यामुळे तुम्हाला दाखवतो टेंट कसा बांधला आहे आमचा पालखीचा मंडप गँगनी, दाखवतो तुम्हाला पुढे. आणि सगळ्यांना सतर्क राहायला सांगितलं आहे, कोणालाही एकटं जायचं नाही असं सक्त वॉर्निंग दिलेली आहे मंडळाने. जायचं असेल तर तुम्ही ह्याच्याने जाऊ शकता, ग्रुपने जाऊ शकता, पण कोणी एकटे जाऊ नका असं सगळं मंडळवाल्यांनी आम्हाला सांगितलं सर्व पदयात्रींना. दाखवतो तुम्हाला आमचा हे टेंट कसा बांधला आहे ते मंडप यांनी. जय साईनाथ. इथे बघा टेंट बांधला आहे असा प्रकारे आणि इथे बॅगा ठेवल्यात. ही आमची बॅगांची गाडी. इथे जेवण आहे, पालखी पुढे ठेवले. दाखवतो पहिले बॅगा ठेवतो, त्याच्यानंतर पालखी ठेवली ते पण दाखवतो तुम्हाला. जय साईनाथ. बघा इथे पकडले आता आम्ही लोकांनी जागा आमची. इथे इकडनं हे ओपन आहे, हवा मस्त येते थंड थंड गार. आणि हा आमचा भावाला लागलाय बघा, चप्पल लागली. सगळे आता आराम करतात ते. मग पालखी तिकडे आणि जेवणाची व्यवस्था पण तिकडेच आहे. ती बघा पालखी दाखवतो तुम्हाला कुठे.
इथे पालखी ठेवली आहे. आता तुम्ही जेवण चालू झालंय. भात आहे, हे डाळ आहे, भाजी, पिठलं. काय होतं पेंटा आता? ओम साईराम.
ओम साईराम.
कसली भाजी आहे?
चण्याची भाजी आहे.
चण्याची भाजी आहे.
आणि माझं नाव पिंट्या आणि मी पिठला वाटतो.
<laughs> ओम साईराम.
ओम साईराम.
सरकलं ना ते बेकार.
साईमय रात्र मित्रांनो. त्याला पाचवा दिवस आजचा आमचा समाप्त झाला आहे. अशा प्रकारे झाला आजचं अंतर होतं ते पार झालं. आता उद्या आमचा PWD रस्ता आहे, सहावा दिवस. उद्या दुपारी आम्ही PWDला असू. त्याच्यानंतर सकाळी चंदनापुरी घाट आहे आमचा. त्यानंतर बघू आता झालं जेवण वगैरे पण. तर आलो, आराम करू जरा. सकाळी उठायचं आहे 5 वाजता. मग भांडे वगैरे घासू आणि आम्ही आमचा सहाव्या दिवसाचा प्रवास सुरू करू. भेटूया उद्या सहाव्या दिवसाच्या प्रवासात. नक्कीच तुम्हाला दाखवेल काय काय होतं ते ब्लॉगमध्ये. भेटू उद्या. जय साईनाथ. आणि नक्की जर माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. ओम साईराम. जय साईनाथ.